नमस्कार. जीजी शेवटी रायासमोर झुकलेली असते आणि ती शेवटी रायाला म्हणते, राया, तू जे वागतोयस, तू जे करतोयस ते खूपच चुकीचं आहे, पण शेवटी मी तुझ्यावरती विश्वास ठेवते. मी तुझ्यावरती विश्वास ठेवून सगळं काही मान्य करते. मी तुझ्या घरात राहायला यायला तयार आहे, कारण फक्त माझ्या या दोन मुलांमुळे. मी माझ्या या दोन मुलांना घेऊन त्या घरात राहू शकत नाही म्हणून, नाहीतर मी तुझ्या इथे आलेच नसते. पण आता मात्र माझा नाईलाज झाला आहे आणि मला त्या घरात यावं लागतंय. पण मी यायला तयार आहे. मी स्वतः तयार झाले म्हणजे मी तिथे फुकटचं राहीन असं होत नाही, तर मी तुझ्या घराचं घरभाडं देणार. तेव्हा लगेच राया म्हणतो, चालेल ना जीजी, तुम्ही हवं तर मला घर भाडं द्या, पण तुम्ही त्या घरात राहायला येताय हेच माझ्यासाठी खूप आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणते, ठीक आहे, मला खूप आनंद झालाय, चल मंजिरी निघूया आपण. तेव्हा लगेच राया म्हणतो, चला मी येतो तुम्हाला स्वतः सोडायला. तेव्हा जीजी म्हणते, त्याची काही एक गरज नाही. तेव्हा लगेच राया म्हणतो, असं काय करताय तुम्ही, माझ्या घरात राहणार आहात ना, मग मी तर तुमच्यासोबत पाहिजेच, असं कसं काय बोलू शकता तुम्ही? बस झालं आता, आता मला कुणाचं काहीच ऐकायचं नाही. आत्ताच्या आत्ता तुम्ही सगळ्यांनी माझ्यासोबत चला. तेवढ्यात मात्र इकडे शशिकलाच्या मोबाईलवरती जयचा फोन आलेला असतो आणि जय शशिकलाला म्हणतो, अगं ती थेरडी कुठे आहे, ती अजून कशी काय आली नाही? मी तर तिचीच वाट बघतोय, कधीपासून वाट बघतोय, पण ती मात्र आलेलीच नाही. तेव्हा लगेच जीजी मोठ्याने बोलते, बस झालं, चल चल मंजिरी चल, इथे थांबण्यात अर्थ नाही. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, तू पुढे हो, मी आलेच. तेव्हा मात्र मंजिरी शशिकलाजवळ आलेली असते आणि शशिकला म्हणते, अरे ती थेरडी ती गेली त्या रायाच्या पाठीकडनं. खरं सांगायचं तर ती मला वाटलं होतं ती तुझ्यासोबत येईल, पण नाही, ती तुझ्या घरी यायला तयारच नाही, ती शेवटी तिकडे गेली. अरे त्या मुलीचं तिने ऐकलं. तेव्हा मात्र मंजिरी तिच्या हातातून फोन घेते आणि जयला म्हणते, काय ना जय, तू जीजीच्या मनात कितीही काहीही भरवण्याचा प्रयत्न कर, पण ती जीजी मात्र माझी आहे हे तू विसरू नकोस. त्यामुळे ती जीजी माझंच ऐकणार. कितीही झालं तरी तिचं तिच्या मुलीवरती प्रेम आहे, तुझ्यावरती नाही. त्यामुळे जास्त प्रभाव तर माझाच असणार. आणि ती लगेच शशिकलाच्या हातात फोन देते आणि शशिकलाला म्हणते, जा, काय करायचंय ते कर, पण काकी तुझा हा स्वभाव आज माझ्यासमोर आला. खरं सांगायचं तर बरं झालं तुझा हा स्वभाव मला समजला ते. आणि तिथनं मंजिरी निघून जाते. तेव्हा मात्र ऋतुजा बोलते, आई वाह, अगं त्या हैवानाच्या नादाला लागलेस तू, हैवानाच्या. अगं तो हैवान आहे हैवान, आणि तू मात्र त्याच्यावरती विश्वास ठेवतेस, याचं मात्र मला वाईट वाटतंय. असं का वागतीयस तू आई, आपल्या घरातल्यांना सोडून तू त्याच्यावरती विश्वास ठेवलायस. तेव्हा लगेच जी शशिकला बोलते, घरातली कोण घरातली? ही माणसं आपल्या घरातली नाही तर आपले शत्रू होते आणि त्यांना मी घराबाहेर काढलंय. आता मात्र ती माणसं या घरात कधीच येणार नाही. इकडे जीजी घरी आलेली असते आणि तिने सगळी आवरावर करण्याची सुरुवात केलेली असते. त्यावेळेला रायासुद्धा त्यांना मदत करत असतो. ते बघून जीजी स्वतःशीच म्हणत असते, हा वाटतोय तेवढा वाईट नाही, खरं तर हा खूप चांगला आहे, पण हा गावगुंडसारखा वागतो, तिथेच हा माझ्या मनातून उतरलाय. खरं सांगायचं तर आता बस झालं, पण या मुलाला माझ्या मंजिरीपासून लांब ठेवलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कधी नाही कधीतरी जीजीच्या मनाला रायाचं वागणं पटेल का? खरोखर जीजी एकदा तरी रायाचा मंजिरीसाठी विचार करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.